मी जेव्हा सक्करदरा पोलीस स्टेशनला होते आणि असेच पोलीस दिदी मीटिंग घ्यायला गेले होते, संध्याकाळची वेळ होती, एका मोहल्ल्यात मी घेत होते, नाव वगैरे नाही सांगत मी तुम्हाला आता, एका मोहल्ल्यात मी मीटिंग घेत होती. तर सर्वांना असे पॅरेंट्स वगैरे सर्व उभेच होतो आम्ही आणि मी सांगत होते त्यांना गुड टच बॅड टच काय असते, मुलांना सांगत होती ह्याला. तर मी एक स्टोरी सांगायला बसली की हे बघा, कोणालाही असं आपल्या मांडीवर बसू देऊ नका, कोणाच्या मांडीवर बसायचं नाही बरं, आणि मांडीवर बसल्यानंतर कोणाला आपल्या जांघेला हात नाही लावू द्यायचं, आपल्याला जे असं वाईट वाटते ना त्या तिथं कुठंच कोणाला हात नाही लावू द्यायचं. तेव्हा एक मुलगी म्हटली, मॅडम मला काहीतरी सांगायचं आहे. म्हटलं थांब बेटा. मग मी सर्वांना सांगितलं पूर्ण, माझे मीटिंग संपली, सर्व गेले. मग त्याच्यानंतर म्हटलं काय सांगायचं आहे बेटा तुला? मग म्हटली की मला पण असं कोणीतरी करतं. तर तुला कोण करतं? मग मी म्हणजे तुझी आई काय करते? मग म्हटलं माझी आई का काम करते हॉटेलमध्ये, सकाळी जाते, संध्याकाळी रात्री बारा वाजतापर्यंत येते. घरी कोण असते? तर घरी माझे अंकल असतात. अंकल म्हणजे कोण? तर माझ्या आईचे मिस्टर, म्हणजे तिचे ते सावत्र वडील होते. बरोबर, ते असतात का? अच्छा, मग ते काय करतात? ते पण कधी कधी कामाला जातात, नाहीतर घरी असतात. पण मग ते कामाला जातात तेव्हा तो खालचा दादा येतो वर, वर मग मला करतो आणि माझ्यासोबत करतो असं. तर म्हटलं बेटा हे तू सांगितलं का तुझ्या मम्मीला? नाही, मला ते चांगलं लाग वाटते कारण दादा मला चॉकलेट पण देतो असं. मग तू तुझ्या मम्मीला नाही सांगितलं, तुझ्या अंकलला पण नाही सांगितलं? नाही, अंकल आणि मम्मी नसते तेव्हाच दादा येते असं. पण तुम्ही सांगितलं तसंच माझ्यासोबत होते म्हणून मी तुम्हाला सांगितलं, असं ती इझिली सांगितली ती ना. मग ते मला ते खूप वाईट वाटलं. आम्ही मग पोलीस स्टेशनला गेलो, पी आय सरांना सांगितलं, तिच्या आईला बोलवलं, तिच्या त्या अंकलला बोलवलं. तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही घरी नसताना तिला एकटी का सोडता वगैरे. तिला पूर्ण स्टोरी विचारली तेव्हा तिने सांगितली. मग आम्ही त्या मुला गुन्हा रजिस्टर केला, तीनशे शहात्तर I P C आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्या मुलाला अरेस्ट केलं. आता त्या आणि त्या मुलीला आम्ही समुपदेशन करून तिच्या आईवडिलांच्या हवाले केलं. ते रूम त्यांनी चेंज केली आणि आता ती मुलगी सुखरूप तिच्या आईवडिलांकडे आहे.